कोविड परत आलाय, परंतु घाबरून जाण्याचं अजिबात कारण नाही, तर याची काळजी घेणं आणि जागरूक राहणं अतिशय महत्त्वाचं आहे. यावेळेसची लक्षणं थोडीशी वेगळी आहेत आणि व्हेरियंटसुद्धा नवीन आहे, ज्याचं नाव आहे जे एन वन. भारतामध्ये सध्या दोनशे पन्नासहून अधिक ॲक्टिव्ह केसेस आपल्याला पाहायला मिळत आहेत. मोस्टली तामिळनाडू, महाराष्ट्र आणि केरळामध्ये या केसेस आहेत. यावेळेसच्या लक्षणांमध्ये पूर्वीसारखा सर्दी आणि खोकला पाहायला मिळत नाही आहे, परंतु जी महत्त्वाची यावेळची लक्षणं आहेत कोविडमधील ती म्हणजे घसा दुखणे, घसा खवखव करणे, mild fever, chest tightness, chest congestion, body ache आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थकवा, वीकनेस ही महत्त्वाची लक्षणं जाणवत आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये without any side effect जर तुम्हाला प्रोटेक्शन आणि प्रिव्हेन्शन हवं असेल तर होमिओपॅथिक औषधांचा अवलंबन निश्चित करा. महत्त्वाचं पहिलं औषध म्हणजे आर्सेनिक अल्बम थर्टी, जे पूर्वी तुम्ही ज्याचा अनुभव घेतलेला आहे, ज्याच्यामुळे बऱ्याच केसेस क्युअर झालेल्या आणि प्रिव्हेन्शनसुद्धा खूप छान पद्धतीने गेल्या वेळेस कोविडमध्ये झालेलं आहे. तर व्हायरल फीवर ज्या वेळेला असेल, कोरायझा असेल, सर्दी असेल, घसा खवखवत असेल आणि तुम्हाला थकवा जाणवत असेल तर आर्सेनिक अल्बम थर्टी हे औषध घ्या. इन्फ्लुएन्झिनम टू हंड्रेड ज्या वेळेला फ्लू लाईक सिम्पटम्स तुम्हाला असतील आणि फीवर असेल, बॉडी एक असेल, त्यावेळेला तुम्ही इन्फ्लुएन्झिनम टू हंड्रेड घ्या. आणि ब्रायोनिया अल्बा थर्टी ज्यावेळी तुम्हाला ताप असेल, कोरडा खोकला असेल, चेस्ट कंजेशन किंवा चेस्ट टाईटनेस असेल, बॉडी पेन असेल, त्यावेळेला तुम्ही ब्रायोनिया अल्बा थर्टी हे मेडिसिन घ्या. तर ही होमिओपॅथीमधली तीन उत्तम औषधं होती जे तुम्हाला प्रिव्हेन्शन आणि प्रिकॉशनसाठी उपयुक्त आहेत. परंतु जर तुम्हाला जास्त प्रमाणात त्रास होत असेल, म्हणजे तुम्हाला जर फीवर एकशे एक डिग्रीपेक्षा जास्ती असेल, तुमचं S P O two level जर नाईंटी फायपेक्षा कमी होत चाललेलं असेल, श्वास घ्यायला तुम्हाला त्रास होत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरांचा सल्ला निश्चितपणे घ्या. Thank you.